नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका गीतकार Kiran Sabale लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येतो एक मराठी अल्बम सॉंग, ए पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. लवकरच Kiran Sabale official YouTube चॅनलवर येत आहे. लक्ष राहू द्या. तुमचा आवडता गीतकार, गायक, कवी लवकरच तुमच्या भेटीला. काय पाहिजे ते मला सांग. लवकरच घेऊन येतोय मराठी अल्बम सॉंग, ए पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. लवकरच. तिसरं गाणं आहे मित्रांनो आपलं हे. जशी तुम्ही दोन गाण्यांना साथ दिले तसे साथ द्यावी ही विनंती सर्वांना.
लवकरच घेऊन येते. तर या उद्याच्याला किंवा आज संध्याकाळी हे 100% गाणं घेणार आहे. हे पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. नक्की ऐका, नक्की बघा. जसं माझ्या पहिल्या गाण्याला तुम्ही साथ दिली, ह्याही गाण्याला साथ असावी. हे पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. गीतकार मी स्वतः, तुमचा लाडका गीतकार किरण साबळे. पाखरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटतं आणि भर चौकात त्याला पेटवून द्या रं. हे दोन गीतानंच एकदम मार्केटमध्ये आणलेलं आहे. तरी तुमची साथ असू द्या. जसं तुम्ही पाखरा गाण्याला साथ दिले, जसं तुम्ही भर चौकात त्याला पेटवून द्या रं, ह्या गीताला पण तुम्ही भरभरून साथ दिले, तसंच ही माझ्या कोणत्याही गाण्याला तुम्ही साथ द्यावी ही विनंती आहे. उद्या, आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी 100% हे सॉन्ग येणार आहे. हे पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. नक्कीच जसं शब्द तशी रचना आणि चाल ही स्वतःची माझी आहे. लक्ष राहू द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. एकदम रोमॅन्टिक सॉन्ग आहे मित्रांनो. जसं गावाकडचं चालतं तसं ह्या सॉन्गमध्ये मी लिहिलेलं आहे. तसं तुमची साथ असावी. जे चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्यावं आणि जे आता लाईव्ह बघतात, कुठून बघतात आणि जिल्हा सांगा आणि लाईक करा, कमेंट करा.
जसं तुम्ही माझ्या पहिल्याही आणि दुसऱ्याही गाण्याला तुम्ही तसंच कला हेच जीवन या कलेवर तर नाव आहे. रुसू पुसू नको माझे पिल्लू ग, चेहरा तुझा जरा हसरा ठेव ग. लवकरच न्यू सॉन्ग हे पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. नक्कीच तुमची साथ हवी. तुमचा लाडका गीतकार मी स्वतः किरण साबळे सांगलीकर. रुसू पुसू नको माझे पिल्लू ग, चेहरा तुझा हसरा ठेव ग. हसरा ठेव ग. हे पिल्लू. सर्वांचा लाडका गीतकार मी स्वतः किरण साबळे. लवकरच घेऊन येतो एक मराठी अल्बम सॉंग हे पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. जसं माझ्या पहिल्याही आणि दुसऱ्या गाण्याला तुम्ही साथ दिली तसंच ह्या गाण्याला साथ द्यावी. रुसू पुसू नको माझे पिल्लू ग, चेहरा जरा तुझा हसरा ठेव ग. बरोबर ना? रुसू पुसू नको माझे पिल्लू ग, चेहरा जरा तुझा हसरा ठेव ग. असा धरू नको तो माझ्या बरी राग. ए पिल्लू काय पाहिजे ते मला सांग. घेऊन येते लवकरच तुमच्या भेटीला. ए पिल्लू काय पाहिजे ते मला सांग.
भरभरून साथ हवी साथ. जसे दोन्हीही गाण्याला तुम्ही भरभरून साथ दिली, तसे ह्याही गाण्याला आणि इथून पुढे हे गाण्याला साथ द्यावी ही विनंती. कमेंट करा.